नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू-काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांचे घुसखोरीचे प्रयत्न सुरूच, एकूण सात दहशतवादी ठार. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचा आज पश्चिम सीमावर्ती जिल्ह्यांचा दौरा. हवामान बदलाचे धोके प्रत्यक्षात दिसत असून गंभीर परिणामांची चिंता संपूर्ण जगाला भेडसावत असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. कोळशापासून युरिया बनवण्याचा देशातला पहिला प्रकल्प चंद्रपूर इथं उभारणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. रमाई आवास योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड आता ग्रामसभेकडून होणार, वार्षिक उत्पन्न मर्यादा एक लाखापर्यंत वाढवली. उद्योगांसाठी भूसंपादन केवळ संमतीनंच होणार, कुणावरही सक्ती नाही, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची ग्वाही. आणि आजपासून अहमदाबाद इथं कबड्डी विश्वचषक स्पर्धेला सुरुवात. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या कुटील कारवायांना भारतीय लष्कर सातत्यानं उधळून लावत आहे. काल एकाच दिवसात सीमेपलीकडून घुसखोरी करण्याचे तीन प्रयत्न झाले, मात्र लष्करानं दहशतवाद्यांचे मनसुबे पूर्ण होऊ दिले नाहीत. नौगाम क्षेत्रात दोन ठिकाणी तर रामपूर क्षेत्रात एका ठिकाणी घुसखोरी करणाऱ्या दहशतवाद्यांना लष्करानं ठार केलं. नौगाममध्ये चार दहशतवाद्यांना लष्करानं ठार केलं तर बाकीचे दहशतवादी पळून गेले. कुपवाडा जिल्ह्यात लष्करी तळावर गोळीबार करणाऱ्या तिघा दहशतवाद्यांनाही यमसदनी धाडण्यात आलं. या दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणावर दारुगोळा आणि इतर सामग्री हस्तगत करण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आजपासून राजस्थानच्या सीमावर्ती भागातल्या जैसलमेर, बाडमेर या भागांचा दोन दिवसांचा दौरा करणार आहेत. भारत पाकिस्तान यांच्यातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या राजस्थान, गुजरात, पंजाब आणि जम्मू काश्मीर या चार राज्यांचे मुख्यमंत्री, पोलीस महासंचालक आणि सीमा सुरक्षा दल आणि इतर सुरक्षा अधिकाऱ्यांसोबत ते चर्चा करणार आहेत. ही बैठक जैसलमेरमध्ये होणार आहे. यानंतर उद्या गृहमंत्री बाडमेरमध्ये मुनाबाव इथं जाणार आहेत. चारही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सीमावर्ती भागातल्या सीमा सुरक्षा दलाच्या चौक्यांचीही पाहणी करणार आहेत. हवामान बदलाचे धोके प्रत्यक्षात दिसत आहेत आणि त्याच्या व्यापक गंभीर परिणामांची चिंता संपूर्ण जगाला भेडसावत असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं पहिल्या जागतिक शाश्वत विकास परिषदेचं उद्घाटन काल राष्ट्रपतींच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भावी काळातल्या विकासाच्या गरजांची पूर्तता करण्यासाठी पुरेशा संसाधनांना टिकवतानाच हवामान बदलाला आटोक्यात ठेवण्यासाठी दुहेरी मार्गावर भर देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.
भारतानं नुकताच ऐतिहासिक पॅरिस करार स्वीकारल्यामुळे हवामान बदलाला आटोक्यात आणण्याच्या प्रयत्नांना चालना मिळेल असा विश्वासही राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केला. तिबेटमध्ये वाहणाऱ्या ब्रह्मपुत्रेच्या उपनदीचं पाणी अडवण्याचा मुद्दा चीनकडे उपस्थित करणार असल्याचं भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी ही माहिती दिली. या नदीवर प्रकल्प उभारताना या नदीशी संबंधित असलेल्या इतर देशांच्या हिताचा विचार करावा लागेल असं चीनला सांगण्यात आलं आहे, असं स्वरूप यांनी सांगितलं. चीनच्या सर्वात मोठ्या जलविद्युत प्रकल्पामुळे उपस्थित होणाऱ्या समस्येबाबत भारत चीनशी चर्चा करेल असंही ते म्हणाले. राष्ट्रीय कृषी बाजारपेठेच्या इलेक्ट्रॉनिक पणन व्यवस्थेअंतर्गत पहिल्या टप्प्यात एकूण दोनशे पन्नास बाजारपेठा जोडण्यात आल्या आहेत. केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांच्या मालाला अधिक चांगला भाव मिळेल असं त्यांनी सांगितलं. पुढल्या महिना अखेरपर्यंत आणखी दोनशे बाजार जोडण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे असंही ते म्हणाले. या प्रणाली अंतर्गत उत्तर प्रदेशातल्या सर्वाधिक सदुसष्ट बाजारपेठा जोडण्यात आल्या आहेत. तसंच चारशे एकवीस कोटी रुपये मूल्याच्या एक लाख त्रेपन्न हजार टन कृषी मालाचे व्यवहार या प्रणालीच्या माध्यमातून झाल्याची माहितीही कृषी मंत्र्यांनी यावेळी दिली. कोळशापासून युरिया बनवण्याचा देशातला पहिला प्रकल्प चंद्रपूर इथं उभारण्यात येणार आहे. त्यामुळे या भागात रोजगार निर्मिती होऊन राज्याला कमी दरात युरिया उपलब्ध होईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुंबईत वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी स्टोन टेक एनर्जी आणि राज्य शासन यांच्यात सामंजस्य करार झाला त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. केंद्रीय खत आणि रसायन राज्यमंत्री हंसराज अहिर हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. या प्रकल्पासाठी साडेसहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. सध्या आपल्या देशात गॅसपासून युरिया बनवला जातो. आता कोळशापासून युरिया बनवण्याचा धोरणात्मक निर्णय सार्वजनिक खासगी भागीदारीतून वास्तवात येणार आहे असं अहिर यावेळी म्हणाले. ग्रामीण भागासाठी लाभदायक असलेल्या रमाई आवास योजनेचे लाभार्थी आता ग्रामसभेमार्फत निवडले जाणार आहेत. त्यासाठी वार्षिक उत्पन्न मर्यादाही एक लाख रुपयांपर्यंत करण्यात आली आहे. या योजनेसाठीच्या निकषातही सुधारणा केल्या आहेत. सुधारित निकषानुसार लाभार्थी हा अनुसूचित जाती आणि नवबौद्ध संवर्गातला असावा, तो किमान पंधरा वर्ष महाराष्ट्रातला रहिवासी असावा आणि सामाजिक, आर्थिक आणि जात सर्वेक्षण दोन हजार अकराच्या प्राधान्यक्रम यादीच्या निकषाबाहेरील असावा असा बदल करण्यात आला आहे. या सर्व निकषांच्या आधारे ग्रामसभेनं निवडलेल्या लाभार्थ्यांची अंतिम निवड करण्यासाठी घरकुल निवड समितीही स्थापन करण्यात आली आहे. राज्यातल्या उद्योगांसाठी भूसंपादन हे केवळ संमतीनंच केलं जाईल, त्यासाठी कुणावरही सक्ती केली जाणार नाही असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर इथं स्पष्ट केलं. काल देसाई यांनी इथल्या उद्योजकांशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. कोणत्याही परिस्थितीत दबावानं शेतकऱ्यांची जमीन उद्योगासाठी संपादित केली जाणार नाही. आपल्या भागात उद्योग यावेत यासाठी ग्रामस्थ आणि शेतकरी जेव्हा स्वतःहून पुढे येतील तेव्हाच त्यांच्या जमिनीचा भूसंपादनासाठी विचार केला जाईल असं देसाई म्हणाले. शहापूर औद्योगिक परिसरात पाण्याची भेडसावणारी समस्या दूर करण्याचं आश्वासनही देसाई यांनी यावेळी दिलं.
Education Promotion Society for India आणि माईर्स एम I T शिक्षण संस्थेच्या वतीनं काल पुण्यात शालेय आणि उच्च शिक्षणासंबंधी नवीन शैक्षणिक धोरणाची दिशा या विषयावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे यांच्या हस्ते या चर्चासत्राचं उद्घाटन झालं. खाजगी शिक्षण संस्थांमध्ये सर्वसामान्यांना परवडणारं शिक्षण आज उपलब्ध नाही, अशा मुलांच्या शिक्षणासाठी सरकारनं शिक्षण संस्थांच्या मदतीनं निश्चित असं एक धोरण आखलं पाहिजे. त्याचबरोबर शिक्षण संस्थांनी आर्थिक दुर्बल घटकांना काही जागा मोफत उपलब्ध करून द्याव्यात, अशी अपेक्षाही शिवतारे यांनी यावेळी व्यक्त केली. सकाळ वृत्तपत्र समूहाचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांना काल महर्षी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुणेरी पगडी, मानपत्र, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावर्षी राज्यात चांगला पाऊस झाला, हे पाणी जपून वापरावं तसंच पडीक विहिरी सिमेंटनं बांधून पाणी साठवावं यासाठी सकाळ समूहानं पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा पवार यांनी यावेळी व्यक्त केली. माहिती आणि प्रसारण मंत्रालय, युनिसेफ आणि औरंगाबाद क्षेत्रीय कार्यालय यांच्या वतीनं जालना जिल्ह्यातल्या बदनापूर इथं राष्ट्रीय आरोग्य जनजागृती अभियानाचं काल आयोजन करण्यात आलं होतं. अभियानाच्या निमित्तानं बालविवाहाच्या प्रथेविरुद्ध तसंच मुलींच्या कमी जन्मदराविषयी माहिती देण्यात आली. शिबिरात गर्भवती महिलांची वैद्यकीय तपासणीही करण्यात आली. त्याआधी सकाळी शालेय विद्यार्थ्यांची जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी हुंडाबळी, बालविवाह, बेटी बचाव या घोषणाही देण्यात आल्या. विद्यार्थ्यांसाठी बेटी बचाव या विषयावर रांगोळी स्पर्धेचं आयोजनही करण्यात आलं होतं. नांदेडच्या गुरु गोविंद सिंह अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान संस्थेत जागतिक दर्जाच्या सिग्नल अँड इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग या परिषदेचं काल स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. महाविद्यालयांमध्ये संशोधकांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळणं अतिशय आनंदाची गोष्ट आहे, असं डॉक्टर विद्यासागर यांनी म्हटलं. विविध आजारांच्या अचूक आणि जलद उपचारांसाठी या परिषदेचा फायदा होईल, असंही कुलगुरू म्हणाले. आयकॉन एस आय पी दोन हजार सोळा ही परिषद येत्या आठ ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार असून America, Canada, France, England, Italy, Singapore, Malaysia या देशांसह भारतातल्या I I T संस्थांचे नामवंत संशोधक या परिषदेत सहभागी झाले आहेत. जगभरातल्या सर्व देशांमध्ये signal and information processing, image processing, computer vision, graphics अशा सर्व विषयांमध्ये संशोधकांनी केलेलं संशोधन आणि अध्ययनासाठी त्यांना एक मंच उपलब्ध करून देणं आणि विचारांची देवाणघेवाण करणं हा या परिषदेचा मुख्य उद्देश आहे. या परिषदेसाठी जगभरातून चारशे एक्क्याण्णव संशोधनपर लेख स्वीकारण्यात आले आहेत.
पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर इथल्या प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाला छत्रपती संभाजीराजांचं नाव दिलं जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. महाराष्ट्र विमानतळ प्राधिकरणाची छप्पन्नावी सर्वसाधारण सभा काल मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुंबई विमानतळाच्या धर्तीवर इथेही जमीन संपादित केली जाईल. अनेक शेतकऱ्यांनी जमीन देण्यासाठी अनुकूलता दर्शवली आहे, त्यामुळे भूसंपादनाला वेळ लागणार नाही असंही मुख्यमंत्री म्हणाले. या विमानतळासाठी दोन हजार चारशे हेक्टर जागा लागणार आहे. यानंतर नागपूर, कोल्हापूर आणि सोलापूरच्या विमानतळांच्या कामांना गती दिली जाईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. केंद्र सरकारच्या परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातल्या एकशे वीस शेतकऱ्यांना कालपासून आंबवडे गावात तीन दिवसांचं सेंद्रिय शेतीचं प्रशिक्षण सुरू करण्यात आलं आहे. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबवडे या गावात असलेल्या त्यांच्या पूर्वीच्या घरात हे प्रशिक्षण घेण्यात येत आहे. आंबवडे आणि शिगवण गावातल्या शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीचा अंगीकार करावा यासाठी रत्नागिरी जिल्ह्याच्या कृषी विभागानं हे प्रशिक्षण आयोजित केल्याची माहिती उपविभागीय कृषी अधिकारी आरिफ शेख यांनी दूरदर्शनला दिली. न्यूझीलंड विरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेच्या पहिल्या तीन सामन्यांसाठी काल भारतीय संघाची घोषणा करण्यात आली. सुरेश रैनाचं संघात पुनरागमन झालं असून आर अश्विन, रवींद्र जडेजा आणि मोहम्मद शमी या तिघांना विश्रांती देण्यात आली आहे. धवल कुलकर्णी, केदार जाधव, हार्दिक पंड्या, जयंत यादव यांनाही संधी मिळाली आहे. येत्या सोळा ऑक्टोबरपासून ही मालिका सुरू होईल. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ या मालिकेत उतरणार आहे. एकदिवसीय मालिकेसाठी भारतीय संघ याप्रमाणे: महेंद्रसिंग धोनी कर्णधार, विराट कोहली, मनीष पांडे, रोहित शर्मा, सुरेश रैना, अजिंक्य रहाणे, मनदीप सिंग, हार्दिक पंड्या, जयंत यादव, अमित मिश्रा, अक्षर पटेल, उमेश यादव, जसप्रीत बुमराह, धवल कुलकर्णी आणि केदार जाधव. न्यायमूर्ती लोढा समितीनं बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला केलेल्या शिफारशी संदर्भात आजही सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. कालच्या सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयच्या आडमुठ्या भूमिकेबाबत ताशेरे ओढले होते. तसंच राज्यांच्या क्रिकेट मंडळांना घाईघाईनं चारशे कोटी रुपयांचा निधी वितरित केल्याबद्दल कान उघाडणी केली होती. लोढा समितीच्या शिफारशींच्या अंमलबजावणी संदर्भात बीसीसीआयकडून ठोस आश्वासन मिळालं नसल्यानं आज सर्वोच्च न्यायालय कठोर निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. अहमदाबाद इथं आजपासून तिसऱ्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेला सुरुवात होत आहे. जग चढाईसाठी सज्ज हे ब्रीदवाक्य घेऊन पाच खंडांमधील बारा संघांमध्ये या स्पर्धेचा थरार रंगणार आहे. भारत, दक्षिण कोरिया, बांगलादेश, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि अर्जेंटिना यांचा अ गटात, तर Iran, America, Kenya, Japan, Thailand आणि पोलंड या संघांचा ब गटात समावेश आहे. आज सलामीला भारत दक्षिण कोरिया आणि अमेरिका इराण अशा लढती होणार आहेत. याआधी भारतानं दोनदा या स्पर्धेचं जेतेपद पटकावलं आहे. पाकिस्तान आणि श्रीलंका हे दोघे संघ मात्र या स्पर्धेत नाही आहेत.
पाऊस आणि हवामान. मॅथ्यू या सागरी वादळानं हैतीमध्ये हाहाकार उडवल्यावर हे वादळ आता अमेरिकेच्या आग्नेय किनारपट्टीकडे सरकलं आहे. कॅरेबियन समुद्रामध्ये गेल्या एक दशकातलं हे सर्वात विध्वंसक वादळ ठरलं आहे. या वादळामुळे एकशे आठ जणांचा बळी गेला तर लाखो लोक बेघर झाले आहेत. या वादळाच्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं फ्लोरिडा, जॉर्जिया आणि उत्तर कॅरोलिनामध्ये धोक्याचा इशारा दिला आहे. राज्यात मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये काल रात्री पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. येत्या दोन दिवसात कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू-काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांचे घुसखोरीचे प्रयत्न सुरूच, एकूण सात दहशतवादी ठार. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचा आज पश्चिम सीमावर्ती जिल्ह्यांचा दौरा. हवामान बदलाचे धोके प्रत्यक्षात दिसत असून गंभीर परिणामांची चिंता संपूर्ण जगाला भेडसावत असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. कोळशापासून युरिया बनवण्याचा देशातला पहिला प्रकल्प चंद्रपूर इथं उभारणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. रमाई आवास योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड आता ग्रामसभेकडून होणार, वार्षिक उत्पन्न मर्यादा एक लाखापर्यंत वाढवली. उद्योगांसाठी भूसंपादन केवळ संमतीनंच होणार, कुणावरही सक्ती नाही, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची ग्वाही. आणि आजपासून अहमदाबाद इथं कबड्डी विश्वचषक स्पर्धेला सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.